Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. तुझे वाद झाले आहेत, मी विनाकारण कशाला वाद घालू, असं म्हणाल्याचा राग आल्यानं मित्रानं मित्राच्या डोक्यामध्ये बियरची बाटली फोडून त्याला गंभीर जखमी केलाय. ही घटना राहुरी शहरामधील हॉटेल राजधन इथे 22 मार्च रोजी रात्रीच्या दरम्यान घडली आहे. ऋतिक किशोर डागवाले हा तरुण, त्याचे मित्र दत्ता गोलवड आणि सुभाष तोरणे तसेच आरोपी सागर बाबासाहेब साळुंके हे 22 मार्च रोजी रात्री 10च्या दरम्यान राहुरी शहरामधील नगर मनमाड रस्त्यावरती कॉलेज परिसरामध्ये असलेल्या हॉटेल राजधन इथे जेवण करण्यासाठी गेले होते. तिथे या सर्वांनी जेवण केलं आणि जेवण झाल्यानंतर सर्वजण हॉटेलच्या बाहेर आले. यावेळी आरोपी सागर बाबासाहेब साळुंके हा ऋतिक डागवाले याला म्हणाला की माझे आणि ऋषिकेश रामनाथ मापारी यांचे वाद झाले आहेत, तू पण त्याच्याशी वाद घाल. यावेळी ऋतिक डागवाले त्याला म्हणाला की मी असं काही करणार नाही, विनाकारण मी तुझ्यासाठी कशाला वाद घालू, तुमचे वाद तुम्हीच पाहून घ्या, असं म्हणाल्याचा राग आल्यानं आरोपी सागर साळुंके यानं ऋतिक डागवाले याला शिवीगाळ केली आणि दमदाटी केली आहे आणि एक बियरची रिकामी काचेची बाटली ऋतिक डागवाले याच्या डोक्यामध्ये फोडली आहे. त्यामुळे ऋतिक डागवाले हा तरुण गंभीर जखमी झालाय. घटनेनंतर ऋतिक डागवाले यानं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्याच्या फिर्यादीवरून आरोपी सागर बाबासाहेब साळुंके याच्यावरती मारहाण आणि जीवे मारण्याची धमकी दिल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.